Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वागदरी येथे शिवरात्रीच्या निमित्ताने भजन कीर्तन व शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन. तुळजापूर तालुक्यातील वागदरी येथे शिवरात्रीच्या निमित्ताने भजन कीर्तन, शिवलीलामृत ग्रंथाचे वाचनासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील श्री शैल्य मल्लिकार्जुन महादेव मंदिर मठात शिवभक्तीतून व्यसनमुक्तीचे कार्य करणारे श्री शैल्य सुरेश पाटील महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित कीर्तन सेवेत हरिभक्त पारायण गणेश महाराज पंढरपूरकर म्हणाले की सत्ता म्हणजे राजकीय नव्हे तर विचारांची सत्ता, संपत्ती आणि दानत्वाची भावना ज्यांच्याकडे आहे तोच दानधर्म करू शकतो. माणसाने माणसाला दिलेले दान कधीतरी संपते, परंतु संतांनी जगाला दिलेले विचारधनाचे दान हे कधीही न संपणारे असते. म्हणून संत हेच खरे दान देतात. तेव्हा प्रत्येकाने पारमार्थिक जीवन जगले पाहिजे आणि दानधर्म केले पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. तर वागदरी येथील हेमाडपंथी मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या सभागृहात हरिभक्त पारायण राजकुमार पाटील यांच्या अधिष्ठानाखाली शिवरात्रीच्या निमित्ताने सामुदायिकरित्या शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन करण्यात आले. शेवटी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी श्री संत भावनसिंग महाराज भजनी मंडळ, भाविक भक्त, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 News करिता प्रतिनिधी प्रवीण राठोड, वागदरी. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणजे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
आहे मी हा कोण करावा विचार. बहिर्विधीला गेल्याच्या नंतर सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं नामस्मरण करीत राहायचे. इतकी म्हणजे नाम घेणं वेगळं, नाम मुखाला येणं वेगळं आणि नाम कंठात राहणं वेगळं. तुम्हाला आम्हाला नाम घ्यावं लागतं, आम्हाला नाम भगवंताचं नाम घ्यावं लागतं. काहीच्या मुखामध्ये नाम येत असतं आणि काहींच्या मुखामध्ये नाम राहत असतं. तुम्हाला आम्हाला बळ सायास करून घ्यावं लागतं. आमच्या मुखामध्ये नाम येत नाही, आमच्या मुखामध्ये नाम येत नाही. महाराज अहो कीर्तनात बसल्यावर लोक भगवंताचं नामस्मरण करीत नाहीत, मग तर एरवी तर सोडा. नाम येणं वेगळं, नाम घेणं वेगळं आणि नाम मुखामध्ये राहणं वेगळं. महाराजांच्या मुखामध्ये नाम येत होतं. माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.